नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झालेल्या 6 कोटी 25 लाख रुपये निधीतून सांगली नाका ते यड्राव फाटा रस्ता काँक्रिटीकरण व डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांच्या शुभ हस्ते तसेच आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, ताराराणी पक्ष अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, ताराराणी पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष नाना पाटील, कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दादासो सांगावी, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागती, भाजप हातकणंगले जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकरावजी माने, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, वीरशैव बँकेचे माजी चेअरमन अनिल स्वामी, पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, माजी आरोग्य सभापती संजय केंगार, यशवंत प्रोसेसचे व्हाईस चेअरमन श्रेणिक मगदुम, कल्लाप्पाण्णा आवाडे टेक्स्टाईल पार्क संचालक नरसिंग पारीख, माजी नगरसेविका सुलोचना हेरवाडे, ताराराणी युवा अध्यक्ष बंडा मुळीक, नवमहाराष्ट्र सुतगिरणीचे संचालक गोगा बाणदार, कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी कारखान्याचे संचालक सुकुमार किनगी, अशोक पुजारी, आदिनाथ बँकेचे संचालक अनिल बमनावर, विविध कार्यकारी सोसायटी संचालक राजू कोरे, प्रदीप गोलगंडे, चिंतामणी रानबरे, आदिनाथ बँकेचे संचालक सचिन हेरवाडे, ग्रामपंचायत सदस्य बाबासू राजमाने, प्रदीप दरिबे, समीर मुल्ला, प्रताप लाखे, बिलाल पटवेगार, मारुती नाईक, गिरिजा हेरवाडे, सावित्री कुंभार, नंदाताई साळुंखे, मंगला सुर्वे, शबाना शिकलगार व आदी नागरिक उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.